वक्ते चंदूभाऊ कुलकर्णी आणि पोपटरावांवर प्रेम करणारे सर्व उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, खरं म्हणजे आजच्या कार्यक्रमात बोलण्यासारखं खूप आहे, पण आपण सर्वांनी एक बंधन पाळायचं की फक्त पोपटरावांबद्दल बोलायचं, म्हणजे मग कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे जाईल. इथे पोपटरावांबरोबर काम करणारे अनेक व्यक्ती, अनेक स्वयंसेवक उपस्थित आहेत. प्रामुख्याने पोपटरावांचा तालुका कार्यवाह म्हणून काम करण्याचा कालखंड हा आजच्या कार्यक्रमाचा एक केंद्रबिंदू आहे असं आपल्याला वाटतं. पोपटरावांच्या कालखंडामध्ये जेवढे काही कार्यकर्ते, स्वयंसेवक तालुक्यात काम करत होते त्या सर्वांच्या कामाचा लेखाजोखा पोपटरावांकडे असायचा आणि त्यामुळं सारोळ्याला कोण आहे, अकोळनेरला कोण आहे, सांडव्याला कोण आहे, मांडव्याला कोण आहे हे तर त्यांना माहीत असायचंच, पण त्या प्रत्येकाच्या मनामध्ये काय चाललंय आणि ते जे मनामध्ये काय चाललंय त्याचा परिणाम त्याच्या कामावर काय होतोय हे सुद्धा त्यांना माहीत असायचं. आणि म्हणून एखाद्या वेळेला ज्यावेळेला त्यांची भेट व्हायची त्यावेळेला ते सांगायचे की मी आता सांडव्याला चाललो. का हो पोपटराव, कार्यक्रम आहे का? नाही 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 नाही, तिथं तो एक आहे ना, जरा त्याला भेटायचं, काहीतरी ते गडबड चाललेली दिसते, त्याच्याशी जरा नीट बोलावं लागेल. म्हणजे एका स्वयंसेवकाला भेटण्यासाठी पोपटराव उन्हाची तानाची पर्वा न करता, थंडीची पर्वा न करता थेट कुठेतरी सांडव्याला जायचे, तिथल्या कार्यकर्ते स्वयंसेवकाशी बोलायचे, त्याच्या मनामध्ये जे काही असेल ते दूर करायचे आणि त्याला पुन्हा कामाला प्रवृत्त करायचे. शेवटी तालुका कार्यवाह म्हणून काम करत असताना पोपटरावांनी अनेकांना काम करण्यासाठी प्रवृत्त केलं, काम वाढवण्यासाठी प्रेरणा दिली. म्हणजे त्यांच्या मनातला किंवा त्यांच्या एकूण व्यवहार, त्यांचं समर्पण याच्याकडे बघून लोक काम करायचे. पोपटरावांबरोबर अनेक वेळेला तालुक्यामध्ये प्रवास करण्याचा प्रसंग आला. विशेषतः विश्व हिंदू परिषदेचं ज्या वेळेला जिल्हा मंत्री म्हणून मी काम करत होतो त्यावेळेला अनेक कार्यक्रम त्या काळात रामजन्मभूमीच्या वेळेला झाले, तर तालुक्यातले सर्व कार्यक्रम पोपटरावांच्या मदतीने आणि मार्गदर्शनाने झाले. चंदूभाऊ देखील त्यावेळेला जिल्हा प्रचारक होते, ते देखील याला साक्षीदार आहेत. त्यामुळे कुठेही कार्यक्रम असला की लगेच पोपटराव सांगायचे, आपण त्याला सांगू, आपण याला सांगू, म्हणजे तो कार्यक्रम चांगला होईल. बऱ्याच वेळेला पोपटराव देखील त्या कार्यक्रमाला यायचे. एक गमतीशीर भाग किंवा आठवण सांगायची झाली तर मला वाटतं सांडव्याला आमच्या विठ्ठल खांडवेनी एक कार्यक्रम ठेवला होता विश्व हिंदू परिषदेची छोटी सभा, त्यावेळेला सभा म्हणजे काय, 50-60 लोक कुठेतरी ओट्यावर जमा व्हायचे आणि त्यांच्या पुढं आपण आपली माहिती सांगायचो, भाषण करायचो. तर अशी ती सभा होती. रविवारचा दिवस होता. त्यावेळेला ग्रामपंचायतीच्या समोर TV असायचा आणि रविवारी संध्याकाळी TVवर सिनेमा असायचा आणि गावातले खूप लोक सिनेमा बघण्यासाठी त्या TV समोर असायचे. नेमका त्याच वेळेला आमची सभा तिथे सुरू झाली. त्या मैदानाच्या एका बाजूला TVवर लोक सिनेमा पाहत होते, दुसऱ्या बाजूला एक 2-3 खुर्च्या होत्या, टेबल होतं, एक आजोबा अध्यक्ष म्हणून बसले आणि मग आमचं भाषण तिथे सुरू झालं. त्यावेळेला 2-4 लोकच समोर होते आणि TV पुढं 200-400 लोक बसलेले होते. तास, अर्धा तास, पाऊण तास ज्या वेळेला झाला तेव्हा लक्षात असं आलं की आमच्या समोर 200-300 लोक जमा झाली होती आणि त्या TV समोर 40-50 लोक शिल्लक झाली. तर अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये पोपटरावांनी काम केलं. ज्यावेळेला राजाभाऊ झरकर 91 साली लोकसभेला उभे होते त्यावेळेला एक खास जीप विश्व हिंदू परिषदेसाठी दिलेली होती आणि त्या जीपवरच सगळं ॲम्प्लिफायर सेट वगैरे लावलेलं असायचं. बाळासाहेब त्यावेळेला जिल्हा कार्यावर होते, ते या सगळ्याचे साक्षीदार, मार्गदर्शक असे सगळे आहेत. आणि त्यावेळेला थोडंसं सोपं होतं, फार परवानग्या बिरवानग्याच्या भानगडीत नसायचं. गावात जायचं, लोकांना एकत्र करायचं, सभा सुरू करायची, इतका तो सोपा मामला होता. तर त्यावेळेला देखील तालुक्यामध्ये पोपटराव बरोबर असायचे आणि एखाद्या गावात गेल्यानंतर त्यांचा जोर हा भाषण करणं वगैरेवर नसायचा. भाषण तुम्ही करा म्हणायचे, तुम्ही बोला. आणि तिकडं भाषणं चालू असताना, सभा चालू असताना ते 5-50 जणांच्या गळ्यात हात घालेल, याच्याशी दोन वाक्य बोल, त्याच्याशी दोन वाक्य बोल, असं करून मग त्यांनी त्यांचं ते संघटनात्मक काम देखील पुढं न्यायचे. आणि म्हणून अशाच पद्धतीने पोपटराव काम करायचे. पुढं ते किसान संघाचं काम करायला लागले. किसान संघाचं काम करत असताना देखील जिल्हाभर ते प्रवास करायचे. त्यावेळेला आतासारखं दक्षिण उत्तर नव्हतं, पूर्ण नगर जिल्हा एक संघटनात्मक जिल्हा म्हणून होता. त्यामध्ये पोपटरावांचा प्रवास चाललेला असायचा. त्यावेळेला ज्या जिल्हा समन्वय समितीच्या बैठका व्हायच्या त्यावेळेला पोपटरावांचं असणं एक चैतन्य निर्माण करणारं असायचं. ते दरवेळेला बैठकीत काही ना काही, काही ना काही नवीन माहिती सांगायचे. एखादा प्रसंग, एखादी घटनेचं वर्णन जर कुणी केलं तर त्याबद्दल पोपटरावांचं काहीतरी वेगळं मत असायचं आणि ज्याला आपण ग्राउंड रियालिटी म्हणतो तशी ती ग्राउंड रियालिटी असायची, कारण पोपटरावांनी प्रत्यक्ष फिरून ते सगळं अनुभवलेलं असायचं. तर अशा प्रकारचं पोपटरावांचं व्यक्तिमत्व आहे. आणि या सगळ्यापेक्षा जास्त म्हणजे एक माणूस म्हणून पोपटरावांनी सगळ्यांच्या मनामध्ये जागा निर्माण केली. मगाशी अनिल मोहितेंनी सांगितलं की पोपटरावांचे दोन्ही मुलं जरी अमेरिकेत असली तरी त्यांच्यासाठी पुत्रवत असणारे अनेक स्वयंसेवक तालुक्यामध्ये, विशेषतः त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये आहेत आणि ते त्यांना त्याच पद्धतीने मानतात आणि त्या मानण्याचा परिणाम म्हणून आज आपण हे एकत्रीकरण इथं केलेलं आहे. हा कार्यक्रम जरी पोपटरावांच्या सत्काराचा असला तरी देखील पोपटरावांचा सत्कार, त्यांच्याबद्दलची कृतज्ञता हा भाव जसा आहे तसंच त्या निमित्ताने त्या काळात एकत्र काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं एकत्रीकरण, एकत्र भेटणं, कारण इतक्या अनौपचारिक पद्धतीने इतकं निवांतपणे भेटण्याचं सध्या होत नाही आणि म्हणून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ते एक अप्रूप वाटतं आणि म्हणून त्या दृष्टीने आजचा हा जो आनंद सोहळा आहे तो एका अर्थानं एकमेवाद्वितीय अशा पद्धतीचा आहे. त्यामुळं ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्या संयोजकांचं जितकं कौतुक करू तितकं थोडं आहे. या निमित्ताने पोपटरावांचा आपण सत्कार करतोय. पोपटरावांनी ज्या पद्धतीने काम केलं ती प्रेरणा घेऊन आपणही इथून पुढे देखील काम करत राहू, कार्यरत राहत राहू. मगाशी जे गीत म्हटलं की चरई वैती चरई वैती, ते जणू काही पोपटरावांचं वर्णन करणारच गीत आहे अशा पद्धतीचं आहे. आपण दुसरं गीत म्हणतो की आम्ही असू सुखाने पत्थर पायातील, मंदिर उभविणे हेच आमुचे ध्येय. म्हणजे त्यावेळेला पोपटरावांनी जे काम केलं, त्यावेळेला जे बीज हिंदुत्वाचं म्हणा, राष्ट्रीयत्वाचं म्हणा, तालुक्यामध्ये किंवा जिथे जिथे त्यांनी काम केलं ते रोवलं गेलं, त्याची फळं आपण आलेली पाहतो. आणि म्हणून पोपटरावांच्या कार्यक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना किती बोललं तरी एका अर्थाने शब्द अपुरे पडतील. त्यांना दीर्घायुष्यासाठी मनापासनं शुभेच्छा. असंच त्यांनी आपल्याला भेटत राहावं, आपल्याला आशीर्वाद देत राहावेत, आपलं मनोबल वाढवत राहावं अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.